जोक्स विनोद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गंपू, किती मुश्किल आहे यार टीचरशी प्रेम करणं. चंपू, का रे? गंपू, अरे 25 पानांचे प्रेमपत्र लिहिले तर वेडीनं. असेसमेंट समजून खाली साईन केली आणि वरून कॉमेंट पण लिहिली की अक्षर सुधारावे, शुद्धलेखनाच्या चुका सुधाराव्यात आणि चक्क पैकी 7 मार्क पण दिलेत. कौटुंबिक जीवनात नवरा बायको या दोघांनाही थोडाफार त्याग करावा लागतो. जसे मला दररोज स्वयंपाक करावा लागतो. पण तुम्ही काय करता हो? पती, अगं हे काय विचारणं झालं, तू केलेला स्वयंपाक मलाच खावा लागतो ना. कोर्टात एक खटला अतिशय रंगात आलेला असतो. वकील, भीमाबाई तुम्ही पतिराजांना खुर्ची फेकून का मारली? भीमाबाई, काय करणार, टेबल काय माझ्याच्यानं उचलता येईना म्हणून खुर्चीच मारली फेकून. कार घेण्यासाठी कर्ज तो फेडू न शकल्याने बँकेचे अधिकारी ती कार घेऊन गेले. यावर तो माणूस म्हणाला, मला माहीत नव्हतं, नाहीतर मी लग्नासाठी पण कर्ज घेतलं असतं. एका शिक्षकाची आदिवासी शाळेत बदली होते. तिथल्या मुलांना शिक्षक पहिला प्रश्न विचारतो, मुलांनो तुमचे जुने शिक्षक कसे होते? सगळी मुले एका स्वरात, स्वादिष्ट होते. एकदा सूरजच्या घरात रात्री चोरी करण्यासाठी एक चोर शिरला. सूरज समोर आल्यावर तो सूरजला म्हणाला, सोना कहा है? सूरज, अरे पूरा घर खाली है, जहा चाहे वहा सो जा. त्यात काय विचारायचे आहे? एक गृहस्थ आपल्या 4 वर्षाच्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन गेला. गृहस्थ, डॉक्टर माझ्या मुलाने चावी गिळली हो. डॉक्टर, त्याने चावी गिळून किती वेळ झाला हो? गृहस्थ, 10 दिवस झाले असतील. डॉक्टर, काय 10 दिवस? इतक्या दिवसांनी तुम्ही त्याला माझ्याकडे आणता? गृहस्थ, इतके दिवस आमच्याकडे डुप्लिकेट चावी होती ना, पण ती आजच हरवली बघा. एक कंपनीत मुलाखत चालली होती. साहेब, तुम्ही हॉट ड्रिंक्स घेता काय? मुलाखतकार, तुम्ही प्रश्न विचारताय की निमंत्रण देताय तेवढं सांगा, म्हणजे काय ते उत्तर द्यायचे ते मी ठरवतो. इमारतीची लिफ्ट खराब असताना सूरजने नीरजला भोजनासाठी बोलवले आणि आपल्या 10व्या माळ्यावरच्या फ्लॅटला कुलूप लावून खाली कसे फसवले असे लिहून निघून गेला. धापा टाकत वरपर्यंत आलेल्या नीरजने वाचले आणि त्याच्याखाली खरकडले, मी इथं आलोच नव्हतो. इतिहासाच्या वर्गात शिक्षकांनी प्रथम स्वातंत्र्य संग्रामाबाबत शिकवताना मुलांना एक प्रश्न विचारला, सांगा मंगल पांडे कोण होते? पूर्ण, वर्गाने एका स्वरात उत्तर दिले, सर, आमिर खान. आगगाडीत एक प्राध्यापकांना तिकीट शोधता शोधता खूप वेळ होतो. तपासनीस: जाऊ द्या, नका शोधू. मला खात्री आहे की तुम्ही तिकीट काढले असणार. प्राध्यापक: तरी शोधायला हवे, कारण उतरायचे कुठे ते कसे कळणार? आई माझे सर्वात जास्त ऐकेल त्यास हे खेळणे मिळेल. चिंटू: मग आज हे खेळणे तुला बाबांनाच द्यावे लागेल. आई: बाळू, मी तुला बागेतून पूजेसाठी फूल तोडून आणण्यास सांगितलं. तू तर पूर्ण फांदीच तोडून घेऊन आलास. बाळू: आई, बागेत बोर्डावर लिहिलं होतं की फूल तोडण्यास सक्त मनाई आहे. आई: का रडतोस? पिंटू: बाबा पाय घसरून चिखलात पडले. आई: अरे, मग रडतोस का? तुला तर हसायला पाहिजे. पिंटू: मी अगोदर हसलोच होतो आई. आई वडिलांनंतर आयुष्यातला दुसरा प्रेरणा देणारा माणूस म्हणजे बसचा कंडक्टर होय. ते नेहमी म्हणतो, पुढे चला, पुढे चला, थांबू नका. आई: बाळा, शाळेतून लवकर का आलास? बाळ: मी संजयला मारले म्हणून मला लवकर घरी पाठवले. आई: अरे, पण संजयला का मारलंस? बाळ: मला लवकर घरी यायचे होते म्हणून. आई: काय ग, एवढ्या उशिरा कुठे गेली होतीस? चिंगी लाडत, मंग्याला भेटायला. आई वैतागून, अगं भवाने, तोंड काळं करशील एक दिवस. चिंगी: मग काय झाले, माझ्याकडे फेअर अँड लवली आहे ना. अपघातस्थळी एक माणूस विव्हळत होता. अरे देवा, माझा हात तुटलाय. सुरत त्याच्या डायपरला, ए गप बस, तू पलीकडचा माणूस बघ, त्याचं तर डोकंच तुटून पडलंय, रडतोय का तो? एक्झाम देताना सगळ्यात आनंदी क्षण कोणता माहितीये? जेव्हा मित्राकडे बघताना तो आपल्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, च्यायला तुला पण काही येत नाही वाटतं. नेल पॉलिश खरेदी करण्यासाठी गेलेल्या सदूभाऊंना दुकानदारानं विचारलं, काय हो, ही विषारी तर नाही ना? दुकानदाराने विचारलं, का? सदूभाऊंनी उत्तर दिलं, त्याचं काय आहे, आमच्या हिला नखं खाण्याची सवय आहे ना, म्हणून विचारलं.